प्राजक्त देशमुख का देव बाभळी.
जो नाटक की क्वालिटी आप लोग करते हो वो सीखने के काबिल.
मराठी लोग बहुत आगे हैं.
आपल्याला मराठीची ताकद दाखवायची.
मराठी माणूस हा अभिनयाच्या बाबतीत नेहमीच जगाच्या पुढे राहिला आहे. त्याचा अभिनय फक्त कॅमेरासमोरचा नाही, तर रंगमंचावरचा अस्सल नक्षीकांत उतरलेला अभिनय असतो. हिंदी सिनेमाचं जेवढं कौतुक केलं जातं, त्याच्या कितीतरी पटीने अधिक ताकद मराठी रंगभूमीत आहे. कारण इथं कलाकार मोठा होण्याआधी कलाकार होतो, हीच त्याची खरी ओळख आहे. मराठी रंगभूमीची सुरुवात झाली ती अठराशे त्रेचाळीस मध्ये सीता स्वयंवर या पहिल्या मराठी नाटकातून. तेव्हापासून आजपर्यंत या रंगभूमीने लाखो मनं जिंकली. बालगंधर्वांसारखे गंधर्वतुल्य गायक अभिनेते आले. पु ल देशपांडे सारख्या रसिक लेखकांनी रंगभूमीवर हास्य आणि विचारांची मेजवानी दिली. वसंत कानेटकर, विजय तेंडुलकर, महेश एलकुंचवार यांनी तर नाटकाला समाजाचा आरसा बनवलं. या रंगभूमीवर कलाकार घडतो, घडवतो आणि घडवत राहतो. आज बऱ्याच जणांना वाटतं की नाटक जुने झालं आहे, पण खरं पाहिलं तर नाटक हेच वास्तवाशी जोडलेलं माध्यम आहे. कारण इथं सीन रिटेक होत नाहीत, लाईव्ह अभिनय असतो. एक शब्द चुकला तर पूर्ण रंगमंच अडखळतो. आणि तरीही हे कलाकार त्यांच्या डोळ्यातील भाव, हावभाव, आवाजातील वजन आणि संवादफेक अशा प्रत्येक गोष्टीवर मेहनत घेतात. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर, सातारा, नाशिक अशा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजही नाटकं रंगतात, रसिक टाळ्या वाजवतात. परेश रावल यांनी काही दिवसांपूर्वी एक वाक्य बोललं, मराठी कलाकारांचं टायमिंग आणि शिस्त पाहून मी भारावून जातो. ते म्हणाले की मराठी नाटक हे अभिनयाचं विद्यापीठ आहे. आता बघा, एक गुजराती कलाकार असं बोलतोय म्हणजे मराठी रंगभूमीची ग्वाही आपल्यालाच नव्हे तर इतरांनाही पटली. मराठी नाटकांची खासियत म्हणजे त्यात विषय असतो, विचार असतो आणि माणसांच्या भावनांना भिडणारी ताकद असते. नट सम्राट पाहताना नाना पाटेकर एक वाक्य म्हणतात, मी रंगभूमीवर उभा राहतो तेव्हा मला देव दिसतो. आणि हे खरं आहे. प्रत्येक मराठी कलाकारासाठी रंगमंच म्हणजे देवघरच, पूजास्थान असतं. त्यासाठी तो दहा बारा दिवस तालमी करतो, प्रत्येक संवाद पचवतो, लाईट्स, मेकअप सेट सगळं स्वतः करत असतो. आज चारशे कोटी विसर्जन, तू मी आणि सकाळ, एका लग्नाची दुसरी गोष्ट ही आधुनिक नाटकं तरुणाईला आपली वाटतात. अमेय वाघ, ललित प्रभाकर, प्राजक्ता माळी, स्पृहा जोशी हे कलाकार नाटकातूनच आले आणि पुढे चित्रपट, वेब सिरीज पर्यंत पोहोचले. पण त्यांनी आजही रंगभूमीचे नातं तोडलं नाही. ग्रामीण भागात बालनाट्य चळवळी, शालेय नाट्य स्पर्धा, युवक महोत्सव यातून उद्याचे अभिनेते तयार होत आहेत. नाटक हे केवळ पुणे मुंबईपुरतं मर्यादित नाही. आज व्हॉट्सॲप, यूट्यूब, ओ टी टीच्या जमान्यात देखील रंगभूमीवरचं लाईव्ह नाटक आजही तितकंच प्रभावी वाटतं. कारण प्रेक्षक आणि कलाकार यांच्यातला तो श्वास एकदम प्रत्यक्ष अनुभवासारखा असतो.
मराठी रंगभूमी म्हणजे केवळ एक कला नव्हे, ते आपल्या संस्कृतीची, भाषेची आणि माणुसकीची परंपरा आहे. तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती लोकशाही आहे. इथं स्टार नाही, कलाकार असतो. इथं हिरोचं नाव नव्हे, तर टीमचं श्रेय मोठं मानलं जातं. आणि म्हणूनच या रंगभूमीवर जन्मलेल्या प्रत्येक कलावंतामध्ये एक नम्रता, एक प्रामाणिकपणा आणि एक आगळंवेगळं तेज असतं. कदाचित बॉलिवूडमध्ये झगमगती लाईट्स, मोठे सेट्स, भरपूर पैसे असतील, पण मराठी रंगभूमीवर असतं ते प्रेम. इथं कलाकार स्वतःच्या खिशातून पैसे घालून सेट उभा करतो, प्रेक्षकांसाठी जेवणही करून आणतो आणि तरीही त्याला हवं असतं फक्त एकच, प्रेक्षकांच्या टाळ्या. मित्रांनो, शेवटी एवढंच सांगतो, मराठी रंगभूमी ही फक्त नाटकांची गोष्ट नाही, ती आपल्या मराठी माणसाच्या जिद्दीची, संस्कृतीची आणि सच्च्या कलेची कहाणी आहे.